श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर 2026मध्ये येणारी makarsankranti ही 14 जानेवारीला बुधवारी साजरी होणार आहे. 13 तारखेला भोगी असणार आहे आणि 14 जानेवारीला makarsankranti आहे आणि 15 जानेवारीला किंक्रांती म्हणजेच करी दिन असणार आहे. आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी आलेली आहे. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असेल की आता या दिवशी एकादशीचं व्रत करावं का, केलं तर ते कसं करावं. त्यासोबतच बघा, या मकर संक्रांतीच्या दिवशी सुवासनी महिला व्रत करत असतात, ते देखील व्रत आपण कसं करावं, देवांना नैवेद्य दाखवावा का एकादशी आहे म्हटल्यावरती, सुवासनी महिलांनी कोणते नियम पाळायचे आहेत, याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला याविषयीची संपूर्ण माहिती मिळून जाईल. चला तर मग अशा सुंदर आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर नवीन वर्ष चालू झालं की पहिल्यांदाच सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा, ज्याला आपण sankranti म्हणतो. तर हा जो आहे तर तो सुवासनी महिलांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा या makarsankranti सणाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. मकर संक्रांतीच्या सणापासून हळदी कुंकाचे कार्यक्रम चालू होतात आणि ते रथसप्तमीपर्यंत चालत असतात. आणि यंदा बघा, ज्या सुवासनी महिला आहेत तर त्यांनी पिवळा जो रंग आहे तर तो वर्ज्य करायचा आहे, कारण की पिवळ्या रंगावरती यंदा संक्रांत आलेली आहे. त्यामुळे आपण पिवळ्या रंगाची वस्त्र जे आहेत तर ती आपण चुकूनही या मकर संक्रांतीच्या दिवशी घालायची नाहीत. 3 दिवस तरी किमान तुम्ही पिवळ्या रंगा जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. त्यासोबतच पिवळ्या रंगाच्या बांगड्या देखील आपण घालायच्या नाहीत. ज्या पिवळ्या रंगाच्या वस्तू आहेत तर त्या आपण चुकूनही घालायच्या नाहीत. तर हे जे नियम आहेत तर ते सुवासनी महिलांनी या मकर संक्रांतीच्या दिवशी जे आहेत तर ते पाळायचे आहेत. आता बघा, षटतिला एकादशी ही जी आहे तर ती 14 तारखेला आलेली आहे मकर संक्रांतीच्या दिवशी. तर मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक सुवासनी महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी पूजा करत असते आणि व्रत देखील करत असते. तर ते व्रत कसं करावं आणि एकादशीचं व्रत कसं करावं याची माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, या मकर संक्रांतीच्या सणाला सुगड पूजन जे आहे तर ते केलं जातं. भोगीच्या दिवशी खेंगट आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना आपण अर्पण करत असतो. त्यानंतर बघा, दुसऱ्या दिवशी एकादशी आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला नेहमीप्रमाणेच जे व्रत आहे तर ते जे आहे तर ते करायचं आहे. या दिवशी बघा तुम्ही तीळ किंवा तिळगुळ किंवा इतर फळं जे आहे तर त्यांचा नैवेद्य अर्पण करू शकतो. तर बघा, एकादशी जरी असली तरी आपल्या कुलदेवतेची आणि इतर देवतांची पूजा ही थांबत नाही किंवा आपण करत नाही असं होत नाही. आपली पूजा जी आहे तर ती चालूच असते. त्यामुळं आपण आपल्या घरामध्ये परंपरेनुसार जे पण नैवेद्य बनवलेले आहेत, तुमच्या भागामध्ये जो पण नैवेद्य या संक्रांतीच्या सणाला बनवला जातो तर तो तुम्ही आवर्जून तुमच्या देवघरामधील देवांना जो आहे तर तो दाखवायचा आहे. त्यासोबतच तिळगुळाचा दाखवायचा आहे. आता बघा, या दिवशी तीळ जे आहे तर ते खूप शुभ मानले जातात, तिळाचं दान केलं जातं. त्यामुळे तुम्ही तीळ आणि गूळ जे असते तर त्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही देवांना अर्पण करू शकता. त्यासोबतच तुमच्या भागामध्ये जर पुरणपोळीचा नैवेद्य या दिवशी बनवला जात असेल किंवा तिळाची पोळी बनवली जात असेल तर त्याचासुद्धा नैवेद्य तुम्ही तुमच्या देवघरातील देवांना दाखवायचा आहे. कारण की या दिवशी बघा आपण कुलदेवीची सुद्धा पूजा करत असतो. कुलदेवीची आणि इतर देवतांची पूजा एकादशीच्या दिवशी थांबत नाही, त्यामुळे आपण हा जो नैवेद्य आहे तर तो आवर्जून अर्पण करायचा आहे. त्यासोबतच बघा व्रत कसं करायचं. आता सुवासनी महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी मकर संक्रांतीच्या सणाला जे सुगड पूजन आहे तर ते करत असतात आणि व्रत करतात. तर त्या महिलांनी आपल्याला बघा या दिवशी दिवसभर व्रत करायचं आहे. त्यासोबतच बघा सायंकाळच्या वेळी आपल्याला फळांचं जे आहार आहे तर तो घ्यायचा आहे, फळं खायचे आहेत किंवा मग खिचडी जे उपवासासाठी जे पदार्थ चालतात तर ते संध्याकाळच्या वेळी खायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला बघा हे जे एकादशीचं व्रत आहे तर ते सोडायचं आहे. आता बघा कोणतंही जे व्रत आहे तर ते आपण संकल्प करून करत असतो. संध्याकाळच्या वेळी आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि तिथं ठेवलेलं बघा आपण जे फळ आहे किंवा तिळगुळ आहे तर ते ग्रहण करायचं आहे आणि दिवसभराचा उपवास सोडला असं आपल्या मनामध्ये गृहीत धरून सायंकाळच्या वेळी ह्या नैवेद्य आपण खायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला जो धान्य आहे तर ते धान्यपासून बनवलेले जे पदार्थ आहे तर ते खाऊन आपला उपवास जो आहे एकादशीचा तर तो सोडायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे एकादशीचं व्रत पण करायचं आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी असणारं जे व्रत आहे तर ते देखील आपण या दिवशी करायचं आहे. फक्त या दिवशी बघा आपल्या आहारामध्ये आपल्याला जे धान्य आहे तर त्यापासून बनवलेले जे पदार्थ आहेत तर ते वर्ज्य करायचे आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे एकादशीचं व्रत जे आहे तर ते करायचं आहे. तुमच्या देवघरातील देवांना देखील आपल्याला आपल्या भागामध्ये परंपरेनुसार जो पण घरामध्ये नैवेद्य बनवला जात असेल तर तो नैवेद्य देखील आपण अर्पण करायचा आहे. त्यासोबतच तिळापासून बनवलेले पदार्थ जे आहेत तर ते देखील नैवेद्य म्हणून तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता.
शेवटी आपल्या मनामध्ये असणारा भाव, श्रद्धा ही सर्वात महत्त्वाची असते. आपल्या मनामध्ये जर श्रद्धाच नसेल, भाव नसेल तर आपण कोणतीही सेवा केली तरी त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला अजिबात प्राप्त होत नाही. त्यामुळं आपल्या मनामध्ये कोणतीही शंका न आणता, किंतु परंतु न आणता आपल्याला हे जे व्रत आहे तर ते करायचं आहे. तर त्या व्रताचं जे फळ आहे तर ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.